हे सुंदर घर आहे चिमुकली बालकलाकार myra vaikulचं. मायराच्या घराची सुरुवात होते ती सुंदर अशा नेमप्लेटच्या एंट्रान्सनं. तर एंट्री केल्या केल्या पाहायला मिळतात त्या या सुंदर अशा फ्रेम्स. मायराचं सुंदर हाताने काढलेलं हे चित्र तर खूपच लक्ष वेधून घेतं. त्यानंतर तिचे तसेच आई-बाबांचे सुंदर फोटोज, मायराला मिळालेली बक्षिसं हे सगळं घरात आल्या आल्या तुम्हाला पाहायला मिळेल. घराच्या मुख्य भिंतीवर हे सुंदर असं मोठं चित्र पाहायला मिळतं जे हातानं रेखाटलेलं आहे. विशेष म्हणजे चित्र मायराच्या आईचं आहे.
माझ्या अ, रितू काकांनी बनवलंय. अ, माझा काका आहे, अ, तो हे बनवलंय. म्हणजे एक वरचा पेपर दिसते, त्याची एक लाईन वन टू थ्री असे पेपर्स बनवले त्यांनी.
हां. ओ, हा दिसतंय.
त्याच्या त्यांनी विचार विचार करून करून हे सगळं पेंट केलंय. मम्माचा फोटो हे खाल हे जे आहे ना, हे खालचं हे नव्हतंच, फक्त एवढाच फोटो होता.
मम्माचा फोटो. सुंदर आहे. हो.
आणि बाकीचं त्याने बनवलं हे सगळं.
हा.
नाही आणि.
याशिवाय पुढे दर्शन होतं ते या सुंदर मूर्तींचं. पहिली मूर्ती म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची. ही एक मोठी मूर्ती आहे जी घरात आल्या आल्यास तुमचं लक्ष वेधून घेईल. त्यानंतर सुंदर अशी कृष्णाची मूर्ती देखील पाहायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच विठू माऊली सुद्धा पाहायला मिळतात. तर पुढे सुंदर अशी बालरूपातली गणेशाची झोपलेली मूर्ती पाहायला मिळते जी अगदी डोळ्यांना सुखावणारी आहे. अशा बऱ्याच सुंदर आणि तितक्याच आकर्षक वस्तू मायराच्या घरात सजवलेल्या आहेत, जे पाहताना तुम्हालाही नक्कीच प्रसन्न वाटेल. याशिवाय मायराचे अगदी लहान असतानाचे खूप फोटोज तिच्या घरातील या फ्रेम्समध्ये पाहायला मिळतात, जे अगदी सुंदररित्या तिच्या आईबाबांनी सजवलेत. तर मायराची भरपूर अशी खेळणी देखील मायराच्या घरात, हॉलमध्ये आणि बेडरूममध्येही पाहायला मिळतात. जसा वेळ मिळेल तसं मायरा या खेळण्यांसोबत देखील खेळत असते.
तर मायराच्या बेडरूममध्ये तिचा जन्म झाला त्या दिवसाचा देखील फोटो अगदी मोठ्या फ्रेममध्ये लावण्यात आलाय. मायराच्या बहुतांश गोष्टी आणि खेळणी तसेच वॉर्डरोबची थीम सुद्धा गुलाबीच ठेवण्यात आली आहे, कारण गुलाबी हा मायराचा आवडता रंग आहे. या घराला जितकं आकर्षक सजवलंय तितकीच सुंदर बाल्कनी सुद्धा आहे. तर पंचवीसाव्या मजल्यावरून या बाल्कनीतून अगदी सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतो. तर हीच बाल्कनी मायराची खेळण्याची जागा सुद्धा आहे. तसेच वेळ मिळेल तसं मायरा पेंटिंग्स देखील करताना पाहायला मिळते. तर मायरा सायकलिंगमध्ये देखील माहीर आहे. तेव्हा मायराचं हे सुंदर घर, तिच्या घरातल्या या सुंदर फ्रेम्स, खेळणी आणि आकर्षक ठेवण तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.